नमस्कार शेतकरी मित्रांनो, ITCMAARSमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण आलो कोबीच्या प्लॉटवरती. तर आज आपण जाणून घेऊया याला किती एकरी खर्च आलेला आहे लागवडीचा. तर नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
अनिल महादेव घुमडे, मुक्काम मुरुड.
अच्छा, आपण कोबीचा प्लॉट लावलेला आहे ना?
हां.
तर यामध्ये एकरी किती खर्च आला आहे?
एकरी आला 30,000 रुपये.
आणि या प्लॉटमध्ये किती रोपं बसलेले आहे?
25,000 रुपये बसले बा.
अच्छा.
25,000.
आणि आपण याला काय काय नियोजन केलेलं आहे?
याला दोन डवरणी दिली.
हां.
दोन डवरण दिली, एक निंदन दिलं.
अच्छा.
आणि खत दिलं.
अच्छा, खत कुठलं दिलेलं आहे?
खत 10 10 10 26 26, दोन बॅगा.
दोन बॅगा दिलेल्या आहे.
हां. आता पुन्हा दुसरा ढोस द्यायचा आहे खताचा.
हां हां.
आणि डवरण द्यायचा आहे.
अच्छा, आणि आता पाणी अच्छा, पाणी चालू आहे.
पाणी पाणी चालू केलं. हे दुसरं पाणी आहे.
अच्छा.
हां.
तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता यांनी योग्य मार्गदर्शन आपल्याला दिलेलं आहे कोबीवरचं. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच ITCMAARS app download करा. धन्यवाद.